विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक milind padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, पुणे विद्यापीठाची जी पेट परीक्षा आहे ती पेट परीक्षा विद्यापीठाने घेतली, त्याचे निकाल लागले, इंटरव्ह्यू झाले, फर्स्ट राऊंड कंप्लीट झाला. त्याच्यानंतर विद्यापीठाने पुन्हा सांगितलं की आम्ही सेकंड राऊंडसुद्धा घेणार आहोत. मग सेकंड राऊंडसाठी विद्यार्थ्यांकडून ॲप्लिकेशन जे आहे ते ॲप्लिकेशनसुद्धा मागवण्यात आले. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवण्यात आले. कोणासाठी? तर जे विद्यार्थी नेट, सेट किंवा गेट क्वालिफाय झाले होते अशा विद्यार्थ्यांसाठी. आता दहा तारीख संपली, विद्यार्थी सातत्याने वाट बघत आहे की दहा तारखेनंतर कदाचित लगेच विद्यापीठाचा ईमेल येईल आणि सेकंड राऊंड जो आहे तो सेकंड राऊंड सुरू होईल. मात्र आजची तारीख आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अजूनही विद्यापीठाच्या वेबसाईटवर कुठेही अपडेट जे आहे ते दिसत नाही किंवा वेबसाईटला काही इन्फॉर्मेशन जी आहे या सेकंड राऊंडच्या संदर्भात ती दिसत नाही आहे. मात्र आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काही विद्यार्थ्यांना ईमेल आलेला आहे आणि त्या ईमेलमध्ये त्यांनी सांगितलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी प्रोसेस आहे ती सुरू आहे आणि काही दिवसामध्येच ज्यांच्या प्रोफाईलमध्ये किंवा डॉक्युमेंटमध्ये काहीतरी डिफरन्स आलेला आहे तर त्यांना ते कंप्लायन्स करण्याची जी मुदत आहे ती विद्यापीठाने दिलेली आहे. आणि ज्या काही डॉक्युमेंटमध्ये कमी आहे किंवा ते पूर्ण करायचे आहे, त्या त्रुटी ज्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत, त्याच्यासाठी विद्यापीठाने तीन दिवसाचा कालावधी दिलेला आहे. मग याच्यामध्ये जे विद्यार्थी नव्याने पासआउट झालेले आहेत आणि नेट सेट किंवा गेट क्वालिफाय झालेले आहेत तर अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरत असताना काहीतरी चूक केली, फॉर एक्झाम्पल रिझल्ट अपलोड करताना काहीतरी मिस्टेक झालेली आहे किंवा फोटो किंवा सही किंवा पी जीचं मार्कशीट अपलोड करताना काहीतरी इश्यू झाला असेल तर ह्या कारणामुळे त्यांना ईमेल आलेला आहे आणि ईमेलमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की त्यांनी ती क्वेरी जी आहे ती ईमेल आल्याच्या तीन दिवसापर्यंत पूर्ण करायची आहे, जेणेकरून पुन्हा व्हेरिफिकेशन होईल आणि त्या विद्यार्थ्यांना इलिजिबल किंवा पात्र म्हणून घोषित केलं जाईल. आता प्रश्न असा आहे की जे विद्यार्थी दोन हजार चोवीससाठी इलिजिबल होते, जे पास होते, ज्यांनी इंटरव्ह्यू दिला नाही दिला आहे किंवा ज्यांचं सिलेक्शन झालं नाही, तर अशा विद्यार्थ्यांचं काय? आणि जे नव्याने ज्यांचं नेट सेट झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, ह्या सगळ्यांसाठी सेंटर निवडण्याचं ऑप्शन कधी येणार आहे? तर मित्रांनो, एक अंदाज आपल्याला या ठिकाणी सांगता येऊ शकतो आणि त्याच पद्धतीने मी विद्यापीठामध्ये फोनसुद्धा माझा आज झाला आहे तेवीस सप्टेंबरला. तर त्यांच्या सांगण्यानुसार अजून चार ते पाच दिवस आपल्याला नोटिफिकेशन जे आहे सेंटर निवडण्याचं हे येणार आहे आपल्या वेबसाईटला आणि तुम्हाला पर्सनली ईमेलसुद्धा येणार आहे की सेकंड राऊंड जो आहे तो सुरू झालेला आहे, विद्यार्थ्यांनी लॉग इन करायचं आहे आणि पुढे ती प्रोसेस करायची आहे. तर मित्रांनो, आजची तेवीस तारीख आहे, शक्यतो आपण पाच दिवसाचं वेटिंग जे आहे, वाट जी आहे ती आपण बघायची आहे. तर अठ्ठावीस किंवा एकोणतावीस एकोणतीस तारखेच्या आत आपल्याला तुमच्या ईमेलवर आणि वेबसाईटला जे आहे ते नोटिफिकेशन आलेलं असेल आणि सेकंड राऊंडसाठी तुम्हाला निवड करायची आहे सेंटरची, त्या त्या सेंटरची वॅकन्सी चेक करून. तर मित्रांनो, जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत होते कदाचित त्यांना थोडासा दिलासा मिळू शकतो की आता सेंटर निवडण्याचं ऑप्शन जे आहे चार ते पाच दिवसाच्या आत तुम्हाला मिळणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला ते सेंटर निवडायचं आहे. तर मित्रांनो, जसं काही अपडेशन येईल तसं लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये देखील मी ते शेअर करेल आणि लगेच सेंटर कसं निवडायचं हे सुद्धा तुम्हाला दाखवून देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.